हो साहेब, हो झोपाळे साहेब, झोपाळे साहेब नमस्कार साहेब.
हा
उठून बसा ना, झोपले काय?
हा झोपलं काय?
अहो तर आमची थोडी तक्रार आहे,
कोणाची?
माझी तक्रार आहे.
थांब मला करू द्या थांब.
हं? हो
ए जाय रे भाई.
हो बरं साहेब.
ए नको टाकायला ताण देऊ रे भाऊ, एक तर रात्री झोप नाही होईल.
हो आम्ही आम्हाला कंप्लीट द्यायची ना.
यायला लय तुमचं ताण आहे लोकायला ना.
तर तमक देऊ का म्हणून तुम्हाला?
थोडी मळबर एकदा
कारण आता माझं कामच आहे ना.
हो मा कधी चल मला ना. बरं काय म्हणतो बोल बरं पटक्यान.
ते म्हणलो आपली थोडी कंप्लीट द्यायची तुम्हाला का?
कंप्लीट
हो जरा तुम्ही खान मला सोडून द्या.
नाही मी नाही चोळणार, मी मा महापुरतं चोळीतो. तू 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 चोळ. हा
रात्री काय झोपली का?
अहो रात्रभर झोप नाही आता काय सांगा.
का बरं
अहो सारखं करावं लागत.
ड्युटी?
मग आता काय झालं, इलेक्शन आलं पुढं, त्या इलेक्शनमुळे सगळं बंदोबस्त कडक आहे ना हो.
हां हां बरोबर आहे.
मग लोकसभा लागली नाही का, मग मग येणारे पैसे मंत्र्या संत्र्याचे वाटायला येते ना, मग त्या गाड्या पकडावं लागत आम्हाला.
हां हां बरोबर बरोबर. काय पकडलं एखादा
मग दोन तीन गाड्या पकडल्या, जवळ दोन तीन कोटी रुपये जमा केले.
अरे वा, मग तुम्हाला बक्षीस भेटेल काय तो?
बसच आपले भेटणार तर दोन स्टार वाढतील आपले.
हा का?
बरं काय म्हणता आणखीन?
हो तेच ना.
पाणी पाऊस बरं आहे का? पाणी पाऊस बरं तुमच्याकडे?
कायचं पाणी आलंय आमच्याकडे?
मग
पाण्याचं मग आम्ही काल इकडे आलो असतो.
तुम्ही काय प्याते बघ, काय प्याते?
हा नाही पितो पाणी टँकरचं.
उन्हाळ्यात लय कडक पडला हो.
मग मी गाव सोडून येईल इकडं, जिकडे मी कामाला आहे ठिकाणी.
कुठं कोणाची ना?
ते नाही काय ते आमच्या गावात वर पाटील राहतो,
गावचं नाव सांगा ना.
सका पाटील,
तो कोणता सकाळ कोणत्या गावचा?
आवंडवाडीचा.
तिकडे काय त्याच्या असं मोठी आहे ना, चांगलं आहे तुम्ही.
हा हा
तुमचं गाव कोणतं मग?
मी तू कोणता आहे? मी खालतीला आहे, दरड भागाचा, पांगरीचा आहे.
वाई पांगरी.
हा तिकडं वाय ना हिची नेची ते मग आलो इकडं.
हा काय हा पोटाला वेळ भेटा ना.
हा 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 नाही कार्य करतो पण ती ना मालकी मला झोपायची देत नाही रात्रभर.
मग इकडे करायला आले तुम्ही ना, मग इकडे करते ना मग म्हणजे
झोपून नाही देत ना,
काय
झोपून देत नाही मालकी, झोपून.
सारखं करायला होती का?
हा सारखं सारखं जागेच होती. मग त्याच्याकरता मी तुम्हाला कंप तिच्या कंपनी द्यायला आलो.
यायला विषय अवघडच आहे तुमचं गाडचं काय होतं मला दिवसाही नाही आणि रात्री नाही का दिवसा झोपत नाही देत का?
हं? दिवसा झोपतो एक दीड तास उन्हाचं, पण मग रात्र दिवस जागच होती माझी.
हा.
आणि तो मालक नेमकी घरी नाही.
तो कुठे जायला?
तो तो तिकडे कामाला आहे, याला दु दुबईला आहे.
दुबईला. मग तो काय वर्षातून येत असेल,
तो येतो वर्षातून एक दिवस येतो बघ.
मग त्याच्यामुळे ती बाई तुम्हाला जागा ठेवते.
दुखून हा जागा चाल.
अरे ना, काय कंप्लीट हो तुमच्या आईला हो. मी एक तर चांगलं झोपलो होतो.
नाही नाही, या मावाला लिहून घ्या, बिंदा झोपा.
बरं त्या मालकीचा नंबर बिंबर आहे ना?
आहे ना, आहे ना.
बरं बघ, पण सांग, चल नाव सांगतो, चल चल टपके चल. पाहू इकडे पेन घेतो. होट ठेव इकडे ठेव. बस बस, सांग नाव सांग.
घ्या ना नंबर घ्या. शिरपतराव
हां, शिरपतराव विराजी
पिराजी मोकरे.
वकारे. हं. वय काय तर?
वय आता चालू पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस.
अजून वयाने चांगलं ठणठण ते साहेब.
नाही वय काही नाही एवढं चाललं.
हां,
पंचेचाळीस. हा, गावाचं नाव कोण येतो? पांगरी.
पांगरी आहे, पांगरी.
पांगरी पांगरी. तालु तालुका सिन्नर ना?
तिकडे पाणी नाही ना पांगरीला, म्हणून इकडे आलो असं. हा, नाशिक.
जिल्हा नाशिक ना? हं, बरोबर. बरं, बायकोचं नाव काय तुमच्या? बायको आहे ना तुम्हाला?
हम्म, ब- बायको गेली माई.
कधी कधी?
हा, आता जवळ चार एक महिने झाले.
म्हणजे शिरपतरावला बायको नाही नाही
हा, ब- बायको आहे ना मला. हा, ती ना बाळात गेली.
मग कुठे गेली? बाळपणा गेली का बाहेर रे?
हा हा, मग ती गेली, चार महिने झाली गेली असं.
अच्छा अच्छा, हा म्हणजे हा, आज सांगा ना मग.
हा, बाळात गेली,
शर शिरपतरावची बायको डिलेवरीसाठी चार महिन्यापासून गेलेली आहे.
चार महिन्यापासून गेली.
हा, म्हणजे हा. म्हणजे आम्हाला पूर्ण काय लिहावं लागत का तुमच्यावर काही आरोप आला तर म्हणजे हा पुरावा राहतो.
हा मग
मला तुमच्या बायकोचं जाऊन पाहून यावं लागेल ना.
नाही, मुलगा झाला ना.
हा,
मुलगा झाला, तिचं शेती झाली.
मला नाही माहिती बघ शिजर झाला का मी नाही विचारलं तुला ते. पण फक्त तुला बायको आहे का तुला डिलिव्हरी गेली का? मला जर त्या बायनं जर काही कंप्लेंट जर केली त्या मालकीनं.
बायको आहे ना, ठेवली आहे.
क- ठेवेल कुठे आहे?
माझी तिची बहीण तिच्या पण ठेवली असं.
हा म्हणजे बाळात पण करायला.
हा हा हं.
हा, आज सांगा ना. म्हणजे तिची बाई तिच्याजवळ ठेवेल आहे डिलिव्हरीसाठी.
हा हं.
हं, चालेल. हं. बरं अजून हा इकडे सांगा ना.
हं. ते
तुम आता तुम्ही कामाला कोणाच्याकडे आहे सांगा.
हा
कामाला तुम्ही कोणाच्याकडे आहे?
ते नाही का हो ते आपले हा
औंढेवाडीचे काय म्हणले तुम्ही? सखाराम का काय म्हणले ते ना?
सका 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 पाटील.
सका. हा, सका पाटील.
हं.
हां,
मोकरे.
मो ते मोकरे का?
नाही नाही नाही, मोकरे नाही ती, इंट फिरी इंट फिरी.
हा ते एक फेरे, हा एक फेरे हा. बरं मग
तिची बायको.
हां त्यांच्या बायकोचं नाव सांगा. त्यांच्या बायकोचे नाव.
नाही, तिचं नाव नाही मला माहिती एवढं. मी तिला
तू किती वेळा किती पण ठेवेल तुला ते ना?
चार महिन्यापासून.
नाही नाही, तिने तुला किती पण ठेवेल?
जशी माय बायको काढून दिल्यापासून आहे ना, मग तिनं मला ठेवून घेतलं.
हां आपण किती दिवस झाले आता?
चार महिने झाले बोलता बोलता.
हा, पहा बरं बघ, मग नाव माहीत नाही का?
नाही आता काय ते नाव
नाव लपू नका बाई, नाव जर लपवलं तुला महागात पडेल, महागात पडेल.
ठकू नाव आहे, ठकू.
हा मग असं सांगायचं, लाजायचं काय काम आहे?
नाही नाही, कसं आम्ही गरीब, आम्ही गरीब माणसं, आम्ही इज्जतीला घरी.
जे केलं ते खरं सांगायचं. मी आहे ना, तुला काय करायचं? न्याय न्याय द्यायचा तुला. हा मालकीचं नाव ठकूबाई, ठकूबाई ना, ठकूबाई मोकर इंडफेरे ना, सकाराम इंडफेरे.
ठकू बाई. हम्म. सकाळ सकाळ इंडी फिर.
हा इंडफेरे. बरं, हे तुमच्या मालकी ना, आणि मालक दुबईला सर्व्हिसला, दुबईला सर्व्हिसला मालक.
हम्म. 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 तो आला तर नाही तर येणार नाही परत इकडं.
म्हणजे येतच नाही का करून?
नाही मग या वर्षात.
हा बरोबर, जात नाही आपल्याला काय करते, तुमचा त्यांचा विषय आहे ना.
हम्म. तो तुकड तिकडेच गेला तरी चालेल.
बरं तुमचं काही पेमेंट बाकी आहे का त्यांच्या का?
हं?
मग तुला कामाला राहायचं नाही का?
नाही नाही, पेमेंट मला भरपूर देते. पेमेंटचे खाळा खाळ नाही, काहीच नाही, पण ती झोप येऊन देत नाही, झोपून देत नाही, झोपून देत नाही, झोप.
हां बरं ते एवढी तक्रार आहे का? मी म्हणलं तुला कामावर राहायचं नाही का तिच्याकडं?
नाही नाही, कामा मी राहिला तयार आहे ना.
राहायला तयार आहे ना?
मा- बिचारी मला पैसे वेळ देते.
देते ना?
हा हम्म.
मग खायला यायला त्याला चोकायला चोकायला देते ना?
माझ्यात माझ्यात माझ्या मग लोणचं देते मला.
लोणचं लोणचं हा.
<laughs> लय आवडून लय आवडीने खातो मी, लय आवडीने खातो.
म्हणजे जेवणा बरोबर तुला हम्म, म्हणूनच तू हा ना?
फक्त तक्रार तेवढीच आहे. हा.
हम्म.
फक्त तेवढीच मेन तक्रार आहे का तुम्हाला झोपून देत नाही असं.
बर बरं, आता तो बाईचा नंबर आहे तो का?
आहे ना, आहे ना.
द्यावर नंबर लगेच तिला कॉल करतो मी.
अरे हा नंबर आहे
सांग नंबर सांग, ते नको सांगू, नंबर सांग मला काही.
आठ नऊ पन्नास
तो काय गडीबिडी काय मी मला होता हा नंबर घ्या. अठ्ठ्याण्णव
पन्नास नव्याण्णव एकोणसत्तर ऐंशी.
नव्याण्णव एकोणसत्तर ऐंशी. हॅलो
व्यवस्थित बोला बरं का.
हॅलो,
पाटलाची बायको आहे ती.
दोन मिनटं, मला शिकवतो का तू? हॅलो, हा ठकूबाई इंड फेरे का? हा पोलीस स्टेशनवरून बोलतोय. दादा बोलत आहे दादा. हा तुमच्या नावाची केस आहे, लवकर या पोलीस स्टेशनला. हा लगेच हजर व्हा.
तेवढं समजून सांगू साहेब.
समजून सांगतो भाऊ आता कसं आहे
तुमच्या पाया पडतो पर्यंत ना, तिला मला सगळं कर, पहिल्याला झोपून द्यायचं मला व्यवस्थित.
सांगा तुम्ही आता काय टेन्शन नाही. तू झोपला पाहिजे भाऊ, नाही तू उठून बसशील आणि मग तुला ज्यावेळेस झोपायचं सांगितलं तेव्हा झोपायचं, ज्यावेळेस उठ म्हणलं तेव्हा उठायचं. हा मग असं नाही ना.
झोपायच्या विषयच येत नाही ना.
काय डोक्याला कलई आणली काय माहिती बाई, चव लागली. गडी ठेवा आणि डोक्याला कलई करा.
पोलीस स्टेशन आहे का?
म्हणजे काय तुला काय चावडी दिसते का? हा
नाही मग कसं चुकीचं लागलं म्हणजे मग.
चुकीचं मी तुला हे दिसत आहे का काल बसेल?
हम्म.
हा थकवाय तुम्हीच का एंड पिरे?
हा हा
बरं हा तुम्ही ठेवेल का
म्हणजे हा कामाला ठेवेल ना.
माणूस कामाला? हा हा मग त्याची तक्रार आहे.
हा सर, चार महिने झाले तिला मला ठेवून गेले.
हा मग विचारलं त्याला मी, तुम्ही मध्ये बोलला का आता? तुम्ही ठेवले ना?
हा
किती महिने झाले?
चार महिने झाले.
हा चार महिने मग ठेवले ना. तुम्ही याला झोपू का बरं तिने?
मग आता का त्याला काय सारखं काय अवताल लावलं का काय? तो सांगायला तुम्ही ऐकायला.
बाई प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित दे, तुला सांगेल तेवढंच कर फक्त.
हा
त्या माणसाचा आत्मा रात्र दिवसाचा करतोय सारखं काम, तुम्ही त्याला झोपून का देते नाही?
काय रात्रीचं कोणी काम करायला लावील का? एवढं तर डोकं पाहिजे ना सांगणाऱ्याला.
बरं आता मी आता मी का तुमच्याकडे पाहायला आलो का?
दिवसाच करतो ना माणूस काम.
तुम्ही त्याला झोपी लावले का झोपून उठवले?
तो येडा तो येडा.
मी पाहायला आलो का? तुम्ही आले ना माक मग
हा फक्त शेण शेणकूट हा चारा वैर
हा आता तुम्ही रात्रीचं काय करायला येतं आम्हाला काय माहिती? हा काय करायला येतं आम्हाला माहिती का?
काहीच नाही करायला लावी त्याला जी
मग तो येडा का तो येडा का येडा कंप्लेंट द्यायला आला?
येडाच म्हणावं लागेल.
तो तर मला चांगला वाटत येडा मध्ये.
काय तर चांगला वाटतोय त्याला जर.
बरं तो नवरा तो नवरा दुबईला आहे ना सर्व्हिसला, तो वर्षभर येत नाही ना, मग त्याच्यामुळे हा ठेवला नाही तो.
हा हा नाही हा मग ठेवला आता ह्या बा.
आणि मग मग याला झोप का बरं देत नाही तू?
मग आता तो टरर गोरतो, दिवसाच गोरतो, रात्रीचा गोरतो, कोण म्हणे झोपून देत नाही त्याला.
अहो तो मला म्हणला माहिती के फिरत लिहिली का ते म्हणा दिवसाचं झोपलं नाही एका तास तरी बाई लगेच उठवली ती, लगेच उठी ती.
कशाला उठवायला येईल? काम कामाचा टाइम असल्यावर झोपल्यावर मग माणूस बोलणार नाही का?
अहो पण आता चोवीस घंटे नाही नाच राहत ना. हा तुम्हाला कसं एवढं दम निघत नाही हो?
रात्रीचं कोण काम करीत म्हणजे दम निघत नाही म्हणजे.
थोडा दम काढायचा ना, असं नाही चालत.
अहो कामाच्या टायमाला हा माणूस झोपा घेतोय, नऊ वाजता उठतोय, नऊ वाजता कुठं हे राहतंय का?
काय रे तू खाली गेला पाय तू मा टेबल पाठवून राहिला का?
पहा आता तुम्ही घ्या पाहून घ्या.
काय लागले हो पाहायला?
मग माया ठेवतो का?
बरी चालेल.
दांड्या पाहिला कसं आहे?
हो नाही, दाटे दाटे
हा ठेवड. पण मी काय म्हणतोय, ती बाई म्हणती तो सारखाच झोपेल राहतोय, मग काय करायचं? त्याला फुकट पगार द्यायचा का? हा तू जर काहीच करीत नाही म्हटल्यावर मग त्या बाय त्या बायने कसं करायचं मग?
देशी दारू पिऊन घेतली
हा तुला करायचं असेल तर नीट कर, नाही तिला दुसरा ठेवू घ्यायला. काय बाई बरोबर नाही?
मग पैसे द्यायचे त्याला बारा हजार रुपये चार पोते दाणे.
तो तो तरी व्यवस्थित करेल. अरे पैसे घेऊ तुला करायचे तरी तू करीत नाही. हा
कामाचं म्हणलं का त्याला लय सात गोदाड ते वाजत.
यायचं का आलाय तर? हा
मी काय तो मी नाही तर काम करीन, फक्त मला झोप झोपून दिलं पाहिजे.
दहा वाजता सर माणूस कुठं झोपत आहे का सांगा मला तुम्ही? ढोरा गुरं का बारा वाजता करते का?
बरं आहे का? मग रात्री तिनं जाऊ मला कवर जागा ठेवलं माहिती का? तीन वाजेपर्यंत जागा ठेवलं.
डोक्यात काय फरक पडलाय काय?
झोपून झोपून म्हणून लावून टाकतो. लगेच आली लगेच अं, साडेचारला हलवायला
कोणाला
मला.
हलवलं का?
हा
असं उठवलं का?
हा लावलं उठावलं म्हणलो मग क- क- का मॅडम ती मध्ये आता झोपायचा टाइम आहे का? उठलो डोळे पुशीत पुशीत मग आता काय कर.
म्हणजे जनावर चारा पाणी करायचं असेल, मालकीला वाटतं टाइम झालाय.
बरं मला ना बायचे पाहायचं मधल्या घरातले पाहा लागत मग
म्हणजे आका तो आकाच आहे का? नाही आका आज पाहतो का?
अहो काय खोटं बोलत होतो माणूस, पाय कुठं ठेवित तुमच्या टॅबल्यावर, मग याच्यातच तुम्ही पार कारण त्याची वाली गाल त्याला मधीच घातलं पाहिजे तेव्हा तो सुधरतो म्हणजे हा
याला मध्ये घालू का तुम्ही? हा तेव्हा आपण दोघं बाहेर राहू. नाही नाही याला मध्ये घालतो, मग आपण दोघं बाहेर राहू. म्हणजे मला तुमचं ऐकावं लागेल ना, हा काय करीत होता काय नाही.
नुसता बोचक माणूस आहे.
हा? चल रे बाई, चल तू एकदा.
घ्या पाहून तुम्ही आता घ्या पाहूनच घ्या तुमच्या संग.
आता इकडेच पोलीस स्टेशन इकडे झोपायला आला का तू? अय नरसाळ्या, हा
हम्म क्या
झोपला काय?
हो बाय ना रातभर झोप झोपून येते.
असं बसल्या बसल्या डुकल्या घेतोय ती.
अरे बाई शेवटी जीव आहे तो.
जीव म्हणजे रात्रीचा झोपत असल्या का आला टाणार वारत याची सासू तुमच्या
तुम्ही कशा तुम्ही कशा टरार गोरा त्या? हा तो आला का तुम्हाला उठायला कधी? तो आला कधी तुम्हाला उठवायला?
त्याचा काय राहते मला उठून उठायला माझ
हा तुम्ही मालकीने बरोबर ना? पण आता तुम्ही मालकीने पण
मी नाही तिला उठीत, ती ती मला उठीत, ती मला उठीत.
हा सांग असं नाही ना, जीव आहे शेवटी. अहो त्याला किती करावं लागत आहे? हा
करायचं जाऊ दे आता, तुमच्या जवळची येऊन किती दोन मिनिटं तर झाले का नाही, आता झोप यायचं टाइम.
हा नाही तुमच्या आधी येईल तो,
हा माझ्या अगोदर येऊ द्या, आता झोपायचा टाइम आहे.
पण ते तुम्हाला पाहिल्यावर झोपला ना तो.
कसं काय मला पाहिलं
हा त्याला वाटतं इडा उठीत काय मला.
मला तुमच्या गप्पा माझ्या तर एका डोकला टाकला होईना असं.
हा हा
पहा मग तुम्ही
म्हणजे मग स- स- संध्याकाळी मी आता प- प- चांगला होईल काय फ्रेश फ्रेश फ्रेश.
बरं बाई मी काय म्हणतो आता ऐक बाई, मी काय म्हणतो ऐका ना.
डोकं चालत नाही आता माझं पार. हम्म बाबा लांबून बोलणारच, इकडं नको बिलकुल मला.
हा नाही नाही मी काय म्हणतोय तर तुम्ही त्या माणसाला झोपून दे जा आणि सारखं उठू नका त्याला.
हा हा सारखं नाही, तो झोपेलच राहतो चोवीस तास, का आम्हाला करावं लागत आहे. काय उपयोग आहे त्याच्यावर, तो काय कंप्लेंट देईल माझ्यावर.
ए तू काय काय काम करतो मला सांग रे. बाईचं काय काय काम करतो सांग.
नाही बा पहिल्या सूट मी हिचं काम करतो.
काय?
ग- ते प- पाणी भरायचं.
पाणी भरायचं झाड जोड
नाही झाड तीच करते, हांडे भरायचं काम पहिलं काम हिचं कर.
मालकीन करते का? पहिले पाणी तू भरून देतो म्हणजे पहिले चारला उठला म्हणजे पहिले पाणी हांडे तू भरितो.
हा हा
हा पाणी भरितो का?
दहा वाजता उठवतो मला म्हणतो चारला उठवतो.
काय रे खोटा बोलतोय?
हो नाही मला नाही हे बाईचं कामच नका. इतके खोटे बोलते प्युअर काम आप नाही. आता
म्हणजे याला काय उचल गेले का?
मग घेतली पन्नास हजार रुपये.
साहेब आता बायको आहेच ना, आता उठून तोंड दिली असतं लगेच. पण आता नेमकं काय झालं मालकी नाही, त्याच्यामुळे आपल्याला मर्यादेत राहणं काम आहे.
नाही बाय माणसाला मारायचा अधिकार नाही.
हा खोटे आरोप करते माझ्यावर होती.
बाई खोटे आरोप करू नका बाय. धुतला तांदूळ आहे बिचारा गरीब माणूस आहे तो. तो आता काम मागायला आलता, कामाला ठेवलं तो.
व चार महिने फार गट्टे पडून गेले गट्टे.
त्याची बायको डिलिव्हरीला गेली. हा त्याची बायको असून त्याला तू जाऊ झोपून जाय ना.
हा
हा
आता तुम्हाला मी किती वेळा सांगायला लागत,
हा
मी काय म्हणतो साहेब,
असं बसवतो बाय असं शेणकूर करीतो तेव्हा गमीला असं हातात आणि असा
हो साहेब.
मग त्याची जर होतच नाही तर तो काय करेल?
करतो.
हो साहेब, हो साहेब, मी काय आता माझी बायको असती तर मी हिला म्हणलो असतो का?
अहो दिवसा बी आणि रात्रीचं बी.
नाही.
हा हं?
त्याचे चार बारे बाईक गेली डिलिव्हरीला, त्याच्यामुळे तो म्हणतो मला झोपून दे.
डोक्यात फरक पडलाय तुमच्या बी आणि त्याच्या बी.
सांगा हो साहेब, खरंच सर काय
आता काय आता बाई आज
अहो तुम्ही तुम्हाला किती दिलं टॅबला खालून पैसे त्यांनी?
कोणा मी अजून रुपये गेले बाई, मला काय करायचं नाही, मी कोणाचा रुपये घेत नाही. मी माझ्या खात्यावरती जाई ना, खात्यावरती मान राखणारा माणूस आहे मी, मी खाली करणारा माणूस नाही.
मग तुम्ही कश का उलट बोलत?
मला खोटं नाटक चालत नाही. हा, मी कधी लाचपूस घेत नाही. हा, मला टॅबला खाली जरा तोंड सांभाळ बोल जरा.
मग तोंड सांभाळून मग मी जे सांगते तुम्ही ऐकती नाही.
मग मग काय ते
मग ज्या बाजूने न्याय त्या बाजूने तुम्ही का बरं ऐकती नाही?
ए भाई
कंप्लेंट द्यायला मी आलो का ही आली आधी?
बरं बाई, या ना कंप्लेंट द्यायला अगोदर.
हा.
तुम्ही आता आल्या, मी तुम्हाला फोन केला, याच्याकडून नंबर घेतला मी, म्हटलं तो मालकीचा नंबर दे.
हा. हा. हा.
मग नंबर घेतला, फोन केला तुम्हाला, मग तेव्हा तुम्ही आले.
हं.
मग तुम्हाला माहिती आहे का तो तुमचा माणूस कंप्लेंट द्यायला गेला म्हणून?
बरोबर. आमचा माणूस नाही तो गडी.
हा, तो हा गडी काय ना,
हा.
पण तो ट्वेल्थ आहे ना,
तो ठेवेल आहे ना, तो ठेवेल आहे ना,
हा.
ट्वेल्थ आहे ना.
ठेवेल म्हणजे कामाला ठेवेल.
हा, मग मग कामाला तर मी म्हणतो.
कामालाच म्हणते तोय. पण बाई तुम्ही अशा रागवत्या का आला?
हम्म. हम्म.
हा
आणि मी तरच राहिलो येणार नव्हतो, पण मला बाई चांगली दिसली म्हणून मी राहिलो.
हा, अरे बाई चांगली आहे, तिचा नवरा दुबईला आहे सर्व्हिसला, त्याच्यामुळे तो तुमच्या करताना राहिला, बाकी दुसरं काही नाही.
हा हा, म्हणलं आता मोकळीच आहे ना, म्हणलं बाई एकटीच आहे ना, मोकळीच आहे ना, म्हणून राहिले मी.
हा,
मोकळी म्हणजे?
नाही तर मी मा बायको सासरवाडीला गेली गेलो.
मग तुम्हाला पोरसोर नाही काही?
मोकळी म्हणजे काय? आ?
पोरसोर नाही का?
मला मग चार पोर आहे आणि एक मुलगी, पाच पोर आहे मावाले, पण बारीक बारीक रोपे टोपे.
काय कसं काय मोकळी म्हणतो तू?
मोकळी म्हणजे ना घरात कामाला एक म्हातारी ही फक्त आता ही सदस्य आहे ना ग्रामपंचायती, मोकळी गावात डायरेक्ट.
हा का? हा
मग आता तुम्ही सांगा, निवडणुकीचे आता जवळ दिवस आले, मग आता इकडं तिकडं काही कोणाचं कमी नमी नको पाहायला, खरं सांगा.
हा, नाही बरोबर, प्रचार करायला प्रचार करायला जात असेल ना, मग सारखं तो आकाश काय पाहत बसेल?
आणि मग
नाही नाही ते आहे.
हा,
पर बाई जर माझ खोट्या पाण्यात जर वागली ना तर मग तुला पुढच्या इलेक्शन दाखल गाव पाडीन.
हम्म.
तो फिक्स आहे रे, पण फिक्स आहे ना चार महिन्यापासून.
हा हा मग हा
मग जाय, मग काय टेन्शन घेतो, कायला केस करतो त्या बाईवर? ती का नाही म्हणे तुला, फक्त दिवसा झोपू नको, रात्री झोप.
चालेल.
चालेल बाई?
घ्या ती सही घ्या, ती सही घ्या.
हो त्याच्या
बाय काय घेतो दिवसा तुला काय करायचं ते कर, कामधंदा, पण रात्री झोप बाई. याला रात्री निवांत झोप द्या.
बर.
दिवसा तू अजिबात झोपणार नाही आता.
चालेल चालेल चालेल.
हा, रात्री काय झोपायचं तेवढं झोपू द्या.
बर.
हा
साहेब मी रात्रभर झोपन, रात्रभर झोपन.
हा, उठवायचंच नाही.
हा
आबाय त्याला कवाच उठीत नाही तो कुंभकर्णाचा भाव बंद आहे.
तो मला म्हणतो इकडून आया त्या आणि लगेच अशा हाली त्या, उठ नाही उठ ना,
अहो लय लांब नका जाऊ तुम्ही, इड बसताना तुमच्या टॅबल्यावर त्या माणसाने पाय ठेवले मग हं, सांगा मग तिथे डोकेबाजी.
पाय ते त्याला नालाय का तो दांड टाकेल चांगल्या.
झोप चाली झोप.
बसल्या बसल्या आपण बोलतोय.
बरं बाई, मी आता सांगितलं तुला पटलं का?
हा पटलं पटलं.
हे बघ, त्याला दिवसा झोपू दे आणि ते ते- ते दिवसा का काम करू दे आणि रात्रीची झोपू दे त्याला.
हम्म. बरं बरं. हम्म. बरं बरं चालेल चालेल चालेल.
हा हा.
साहेब तिला म्हणा मनमुक्त झोपू दे मनमुक्त.
मन मग तू झोपू दे, काय काळजी करू.
चांगले पोते टाकेल त्याच्या बोकांनी.
हा तुला काय धक्का लावणार नाही, तू काहीच करणार नाही, बिनधास्त झोप.
बरं बरं चालेल.
हा झोपायला कुठे आहे मला सांग.
तिकडे काय यायचे ते चाळीमध्ये.
गोट्यात आहे का
हा
आम्ही एका ठिकाणी
दोघं का?
डोक्यात फरक पडलाय का? एका ठिकाणी म्हणजे बाई नाही जाऊ झोपत आहे बाबा तू.
नाही का रात्री आलती ना मग मग घरात बंद गारमेंट झाले मग ती ती वाटी जाऊन झोपली.
अरे ती बालकी रे ना. हा.
मी डोक्यात याच्यासारखी ते डोक्यात आहे का नाही?
नाही नाही म्हणजे म्हणजे तिची बाजी
माझी पोझिशन काय, याची पोझिशन काय आहे?
तो काल येईल ती, काल येईल तू गडी आहे ना.
नुसता भास होतो त्याला.
उठवायला आलती ना, उठवायला आलती ना, उठवायला.
काल आले तर धक मारलं उठवायला.
हा उठवायला का आली सर चार एक वाजता
अच्छा
चारला नाही, साडे दहा वाजता उठवायला आले तेव्हा.
कोंबडा आरडला तवा येत असेल. हा
साहेब हिचा लय राख आहे मला.
साडे दहा वाजता उठला बाबा.
दादू भाऊ ऐकू घे, मालकीन बाई आहे.
मी काय म्हणतो साहेब, चार वाजले का हिनं घंटा चालू केलाच.
याला कोणी विचारलं नसतं.
वाजवायला.
डोकं पार क्रॅक केले या माणसांनी.
अरे भाई मला पटत नाही, मला काढून दे तू तू-
ए बाबा पैसे ठेव, जे घेतले ते पैसे ठेव आणि जाय बरं तू, मी दुसरा पाहते.
मी चार महिने केले त्याचं ते
हा त्याच्या चार पाणी ठेवलं, त्याचा मोबाईल नाही दिला काही, काही मोबाईल घेतला काही
मग त्याचे पैसे कट करून घे. दिले ना त्याचे पैसे, पहिले पैसे घेतले त्यांनी पन्नास हजार रुपये घ्यायले, मी लिहून पुसून घ्यायले
काहीच नाही ना अजून.
कोणा कोण
ते याच्याकडून, पाटला याच्याकडून.
येऊन नाही घेतलं, फक्त तिने पुसून घेतलं.
म्हणजे मोकळा केला असं पुसून घेतलं होतं का?
हा पुसून घेतलं.
काय का पुसून टाकले तू तू म्हणती.
का आला ते काही उरपट बोलत बाय, पार माझं डोकं क्रॅक केलं या माणसानी. आणि तुमचं अजून अर्धा तासात तुमचं सुद्धा डोकं तो क्रॅक पागल करीन. आपल्याला जायला लागेल पागल खाल्यात.
हे बघ मायाला काय फरक पडायचं, मायाला कसं आहे अशा केशी रोज किती येते आहे आम्हाला त्या गटा पडून जाईल, त्याच्यामुळे आम्हाला या तुमच्या अशा केस केशी आहे ना आमच्याबरोबर काहीच नाही.
अहो आता थो ऐका आता आता झालं ना विषय.
हा ते पेन पेन ठेवते.
मी का चोरणार आहे का काय?
नाही नाही लय लय पेन गेली अशी, बोलता बोलता पेन घेऊन जाते.
तू कोणता पेन घेतो, कोणता पेन घेतो वापरी, तू कोणता पेन?
हा पाहिले ना,
मी सांगते काय माहिती का, अजून थोड्या वेळ त्याला
मा पेन लय महत्वाचा आहे तो.
मग
ऐका आता आता बोललं ना तुम्ही त्याला विचारा थोड्या वेळाने.
साहेबाचा पेन आहे तो, साहेबाचा पेन हात लावून
ऐक बाबा, थोड्या वेळाने त्याला विचारा तू इथं काल आलतो काय म्हणून माहिती का तुम्हाला? मी ना कशाला आलतो काय माहिती, असं ज्ञान दौडेल ते.
नाही
खरं क- काम करतो पण मी बाईचं
तेव्हा घ्या ऐकून आता आताच पाहून घे तुमचं.
आता बाईचं काय काम करतो?
सगळं शेतात काम मीच करतो.
बरं बाई पाणी भरायला हात आहे ना रानात, ऐक ना काम धंदा करतो ना व्यवस्थित, काही कमी पडलं तर मला सांग.
काहीच करीत नाही, काहीच करीत नाही तू.
नाही नाही काही कमी पडलं तुला तर मला सांग.
काला तुम्हाला सांग,
याच्या असा दांड्या घालतो मागून. हा का रे तो बाईचं काय तो केलं नाही म्हणून. हा हा चला द्या.
करतो उद्यापासून.
उद्यापासून आज काय रोजच माणूस आणायचा का?
थांबा था- थांबा.
बरोबर आजही करतो चल. हो साहेब आजही करतो.
बरं बाई सांगतो चल, नाव नाव सांगेल.
आता ठकूबाई.
हा ठकूबाई इंडपिरे ना?
हा
बरं ठकूबाई इंडपिरे आणि त्यांचा गडी शिरपतराव.
हा ते ते पुढे लिहून घ्या.
हा तर लेतो लेव राहिले थांबा, तुम्ही जर ताण नका देऊ मला, रीतसर लिहून घेऊ द्या. मग तुम्ही साया लिहून अहो सगळं लिहितो तुम्ही बरोबर, तुम्ही शांत व्हा.
मोकळ्या मला झोपू, मोकळ्या मला झोपू दे टिपून घ्या.
तुमची बाजू मी मांडतो बरोबर. काही बाहेर डोक्याला ताण जर झाला ना तर मग मीच उठायला बसलोय.
तुम्ही नाईन्टी पाहून आहो साहेब एखादी.
अरे हो ड्युटी होय मी.
ड्युटीमध्ये नाही चालत काही.
ते गोळी खायची ना पोतणार वरून.
झालं ना आता तुमचं.
आता तो आगो तांबो खाली म्या परत एकदा तांबो मळवाला
नाही तुम्ही पाहिलं ना आता तुमची कशी ड्युटीवर आली का आता हा?
आवटाडा दिसते ते, या येडे.
मी कसं काय सहन केलं असं चार महिन्यापासून.
बरं थांबा ठक्कूबाई, तुम्ही तुमच्या गाड्याला चांगले व्यवस्थित प्रमाणे झोपू द्या. हा,
हे येडन ते येड बाई काय खरं नाही.
आणि शिरपतराव तुम्ही सुद्धा झोपामध्ये उठायचं नाही, ज्यावेळेस दिवस उगेल तेव्हाच उठायचं. हम्म. तर आता तुमच्या दोघांच्या सल्ल्यानं पोलीस स्टेशनला मी आम्ही दोघं पण लिहून देतो. याच्यानंतर आमची तक्रार येणार नाही. आमचं जर सुरळीत व्यवस्थित चाललं तर हं? तर आम्ही परत पोलीस स्टेशनला येणार नाही.
नाही सु- चालेल साहेब.
हां.
बायचं वर आणल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
अरे देवा, काय वर आणलं शिवाय?
नाव नाव.
मोठं नाव, उंच नाव आकाशावर.
अहो गाड्याचं गाड्याचं काम काय राहते?
ए बाबा इकडे नको येऊ.
नाही नाही, गाड्याचं काम काय राहते माहिती का? चांगलं काम करणे.
मग असं सांगायला त्याला तो म्हणतो वर आणलं तर
म्हणजे तुम्ही तुम्ही चार लोकांना सांगशाल का मा गाड्यासारखं कुणीच करणार नाही, म्हणजे तुमचं नाव वर येईल ना, असं राहतं ते.
मग कधी सुधारायचं नाही बिचार. हा
बरं झालं. बरं करता कसं आहे तुम्ही दोघं जण?
अं, मार मावली मार, तू मार.
धर.
मी नाही मोकळी बाबा तुझी सही मारायला
ते कश काय आली काय सही
माय वर मार, तू खालून मार.
काय गरज नाही पडली.
मारतोय सही. मी बघ बाई, आता तू सही केली, तू आता याला बांधेल बरं का तुझ्या गाड्याला, निवांत झोपून द्यायचं, उठवायचं नाही अजिबात.
हा हा झोपू द्या. नाही नाही
साहेब.
हा दरे.
हो.
हं. काय आणि टाक याच्यात टाक.
आता थोड्या वेळाने सही करीन.
घे
आता अंगठा करील, आता थोड्या वेळाने सही करीन.
आणि टाक इकडं. अरे लयच अडाणी दिसतंय हे.
येड आहे नाडानी काच जख मारायचं.
काय रे तंबाखू तोच खाली का?
तुम्हाला बांधले का?
अरे काय मूर्ख आहे तू यार, एवढं तवाला व्यवस्थित करून दिले ना.
अहो अहो दहा रुपये दमो खाली मी याला ककडे का काय
अरे पण व्यवस्थित करून दिलं तवाला. हा
दर देऊ का तुम्हाला? देऊ चोळून?
थांब थांब, चोळ थांब. बरोबर तो व्यवस्थित लावून दिलेला घरी आता.
मी चोळू चोळू कटाळा भाऊ.
हा
मार्केटला चोळून द्यायला लागत आहे तुम्हाला चोळून.
बरं मालकी बाई, भाऊ तुझा आहे आता.
बरं चालेल.
ए भाऊ बरं का,
हम्म.
मला सोडू दे तू आणखी सर ठेव मला काय.
काय करायचं तुला? हा चालेल, या मग.
हं.
येऊ का साहेब?
हा या या
डोकं पार केलं ग बाय, उठकुडून आला काय मी येड जनावर चवणार हो.
ये.
काही चहा पण देऊ
काय आता काय करणार तू आता इकडं?
नाही, ते तुम्ही इमानदार साहेब येतो.
असं आपण बरं किती तुम्हाला माहिती ना. हा.
हा बरोबर. आणि तुम्हाला कोण देते नाही.
नाही आपल्या काय हात राहते दांडेशिवाय पर्याय नाही. चला गाडच्या केशी अशा येते ना, गाड्याला बाई झोपून देत नाही. अरे काय धंदा आहे काय नाही. शेवटी त्या मालकी बाईला समजून सांगितलं, आता निवांत झोपू दे त्याला, काही राव राव उठू नको त्याला. दिलेला गाडी लावून त्यांचं लिहून घेतलंय, बस आता याच्यावर काही येणार नाही तयार ती केशी आता आपल्याकडे. चला आता.